हिवाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्या शरीरातील स्निग्धता वाढवणारे, त्याचसोबत शरीराला ऊर्जा देणारे पदार्थ खाल्ले की आपलं शरीर आणखी जास्त तंदुरुस्त होतं. त्यामुळे आपण विशेष पदार्थ म्हणजेच लाडू वगैरे तर बनवतोच, पण त्याचसोबत अशा काही घटकांचा वापर जर आपण दैनंदिन जीवनामध्ये भाज्यांमध्ये वापर केला तर नक्कीच फायदा होणार आहे. म्हणूनच आज बनवतीये खारं वांग, ज्यामध्ये मी असे काही घटक वापरलेत जे हिवाळ्यामध्ये शरीरासाठी नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. कोणत्याही प्रकारची भाजी बनवायची म्हटलं की ती आवडीची असो वा नसो, पण ती परफेक्ट चवीची बनली ना तर प्रत्येकाला आवडून जाते. अशाच काही भाज्या आपण बनवत असतो, त्याकरिताचं साहित्य प्रमाण अगदी परफेक्टही घेतो, पण त्या भाज्या उत्तमरित्या बनत नाही. यामागे फक्त साहित्यच महत्त्वाचं नसतं, तर महत्त्वाचं असतं ते भाज्या निवडणं देखील. तर या छोट्या मोठ्या टिप्स आपण खाद्यप्रेमी या चॅनलवर जाणून घेत असतो. तर त्याच पद्धतीची आज आपण भाजी बनवतोय ती म्हणजे वांग्याची चमचमीत अशी खारं वांग. रेसिपी अगदी नेहमीप्रमाणे साधी आणि सोपी आहे, भरपूर साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत, त्यामुळे तुम्ही नक्कीच उत्तम सुगरण बनवू शकाल. चला तर मग लगेच या साध्या आणि सोप्या रेसिपीला सुरुवात करूया. बऱ्याचदा ना वांग्याची भाजी तेवढी चविष्ट लागत नाही, त्याकरिता आपल्याला वांगे व्यवस्थित घेणं गरजेचं असतं. वांगे हे जास्त छोटे नसावे किंवा जास्तच मोठे म्हणजेच परिपक्व झालेले नसावे. जास्त छोटे वांगे घेतले तर ते थोडेसे कडू लागतात, तर जास्तच मोठ्या आकाराची वांगी घेतली तर त्यातील बिया थोड्याशा कडक लागतात, तेवढं ते वांगं चविष्ट लागत नाही. म्हणून या पद्धतीचं मध्यम साईजचं आणि थोडंसं काटेरी वांगं घ्यायचं, ज्यांचे देठ जास्त लांबही नसावे. आता हे वांगं बघा या पद्धतीने चार फोडींमध्ये कट करून घेतलं. या फोडी छान अशा खोलून बघायच्या, ज्यामुळे यामध्ये कीड आहे की नाही हे आपल्याला पटकन समजेल. याच्या देठाचा भाग थोडासा कट करून घेतेय, सोबतच जे काटे आहेत ना ते देखील थोडेसे कट करून घेते, ज्यामुळे वांगं खायला जास्त छान लागेल. कापून झालेले वांगे लगेचच मिठाच्या पाण्यामध्ये टाकायचे, यामुळे ते काळे पडत नाही आणि मिठाच्या पाण्यामध्ये घातल्यामुळे वांग्याला टेस्टही जास्त छान येते, त्यातील तुरटपणा देखील निघून जातो. माझ्या घरात फक्त वांग्याच्या फोडीच खाल्ल्या जात नाही तर देठासकट खाल्लं जातं, त्यामुळे मला या वांग्यांचे काटे किंवा देठाचा थोडासा भाग कट करून घ्यावाच लागतो. बघा संपूर्ण वांगे कापून झाल्यानंतर पाण्यामध्ये जरा वेळाकरिता बुडवून ठेवते, तोपर्यंत आपण लगेचच वाटणाची तयारी करून घेऊयात. त्यासाठी घेतलेलं हे साहित्य पहिले थोड्याशा तेलामध्ये खमंग असं भाजून घेऊयात, ज्यामुळे वाटणाची टेस्ट देखील जास्त छान येईल. म्हणूनच गॅसवर एक कढाई ठेवली, ज्यामध्ये टाकते एक पळी तेल. तेल हलकं गरम झालं की लगेचच टाकूयात पाव वाटी सुक्या खोबऱ्याचे काप. हे काप आपल्याला हलक्याशा बदामी रंगावर परतवून घ्यायचे. किसलेलं खोबरं वापरलं तरी देखील चालेल. खोबरं परतून झालं, कढाईमध्ये एका साईडला ओढून घेतलंय. आता भाजणारे अर्धा वाटी शेंगदाणे.
शेंगदाण्याचा वापर या भाजीमध्ये आवर्जून करावा, यामुळे भाजी जास्त टेस्टी बनते. यावेळेला गॅस एकदम कमीच ठेवूयात आणि खमंग हलकेसे शेंगदाणे तडतड उडेपर्यंत किंवा साल तडकेपर्यंत भाजून घेऊयात. शेंगदाणे भाजून झाले, आता घेऊयात पंधरा ते सोळा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, सोबतच दोन चमचे धणे घेतलेत आणि एक चमचा पांढरे तीळ घेऊयात. तिळाचा वापर आवर्जून करावा कारण सध्याला हिवाळा आहे. संपूर्ण जिन्नस व्यवस्थित असे खमंग परतवून घेतले म्हणजेच भाजून घेतले. साहित्यांना रंग किंवा खमंगपणा अगदी परफेक्ट आलाय. गॅस बंद करूयात आणि संपूर्ण साहित्य हलकसं थंड झाल्यानंतर लगेच एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. हे वाटण आपल्याला अजिबात पाणी न घालता थोडंसं जाडसर दळून घ्यायचंय, त्यामुळे लगेच यामध्ये काही सुके मसाले देखील घालून घेते. पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, म्हणजे मग वाटण दळताना मीठ टाकलं की हे वाटण अगदी परफेक्ट चवीचं तयार होतं. काही ठिकाणी मीठ आहे तर काही ठिकाणी नाही असं अजिबात होणार नाही. सोबतच देठासह कोथिंबीर घेतली, ही देखील या वाटणामध्येच घालते आणि छान असं मिक्सरला दळून घेते. अगदी परफेक्ट असं थोडंसं जाडसर मी हे वाटण दळून घेतलंय. बघा या स्वरूपाचं रंगही अगदी परफेक्ट आलाय. हळद घातल्यामुळे थोडासा पिवळसर रंग येतो. लगेचच हे वाटण कापून घेतलेल्या वांग्यामध्ये भरून घेऊयात. तर बघा या पद्धतीने हलकसं प्रेस करून चारही भागांमध्ये हे वाटण भरून घ्यायचं, ज्यामुळे वांग्याची टेस्ट आतपर्यंत अगदी व्यवस्थित येते, ज्यामुळे घरातील संपूर्णच व्यक्ती हे वांग अगदी देठासह खातात. तर बघा साधारणतः तीनशे ग्रॅम मी हे वांगे घेतलेले होते. त्यासाठी घेतलेल्या साहित्यांचं प्रमाण परफेक्ट आहे, म्हणूनच संपूर्ण मसाला या वांग्यांमध्ये भरून थोडंसं वाटण आपलं शिल्लक राहणार आहे, जे आपल्याला भाजीच्या रश्श्याकरिता वापरायचं आहे. तर बघा आपलं एवढं वाटण शिल्लक राहिलंय, हे आपण भाजीच्या रश्श्याकरिता वापरूयात, म्हणजे मग ग्रेव्ही देखील तेवढीच टेस्टी बनेल. लगेचच भाजीच्या फोडणीकडे वळूयात. वांगे शिजायला पाणी लागणारच आहे, त्यामुळे मी हे मिक्सरच्या भांड्यात घातलंय, कारण मिक्सरच्या भांड्याला थोडंसं वाटण चिकटलेलं होतं. आता गॅस पुन्हा एकदा चालू करते. सेम कढाई घेतली आहे, त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालते. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तेल हलकं गरम झालं की लगेच अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान अशी फुलली गेली की अर्धा चमचा जिरे देखील घालायचे. जिरे देखील छान असे फुलू द्यायचे. सोबतच पाच ते सहा कढीपत्त्याची पाने घेतली, छान अशी तडतडली गेली की लगेचच हे वाटण घालूयात. वाटण देखील आपल्याला छान असं खमंग परतून घ्यायचंय. लगेच या वांग्याच्या फोडी देखील घालूयात.
आता या वांग्यांना देखील हलकेसे डाग पडेपर्यंत हे तेलामध्ये छान असं परतवून घेऊयात. यामुळे वांग्याच्या फोडी पटकन शिजल्या देखील जातात आणि जास्त चविष्ट देखील बनतात. यावेळेला मात्र गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. तुमच्याकडे जर जाडबुडाची कढाई नसेल तर तुम्ही अगोदर वांगे परतवून घ्या आणि नंतर हे वाटण टाका, ज्यामुळे वाटण आपलं करपलं जाणार नाही. माझी जाडबुडाची कढई होती त्यामध्ये अजिबात सुक्या भाज्या देखील करपत नाही म्हणून मी अगोदरच वाटण घातलं होतं. वांगे छान असे डाग पडेपर्यंत परतवून घेतले की नंतर आता गरजेनुसार पाणी घालायचंय. आपल्याला या भाजीचा रस्सा कितपत ठेवायचा आहे त्यानुसार पाण्याचा वापर करा. मला थोडासा घट्टसरच रस्सा ठेवायचा आहे, कारण मी ही भाजी फक्त चपातीसोबतच खाणार आहे, भात वगैरे मी काही बनवलेला नाहीये. त्यामुळे साधारणतः दीड ग्लास पाणी घातलंय, अर्धा ग्लास वांगी शिजायलाच लागेल. आता गॅस मध्यम केला आणि या रश्श्याला हलकीशी उकळी काढून घेतली. पुन्हा एकदा वांगे अलटपलट करून देऊयात, हलवून देऊयात, जेणेकरून संपूर्ण बाजूने हे वांगे व्यवस्थित असे शिजले जातील. देठाचा भाग थोडासा रश्श्यामध्ये बुडवून द्यायचा, कारण देठ शिजायला जास्त वेळ लागतो. यावर अर्धवट झाकण ठेवूयात, गॅसची फ्लेम कमी करूयात आणि वांगे छान असे शिजवून घेऊयात. तर बघा, साधारणतः सात ते आठ मिनिटांनंतर आता झाकण खोलून बघतीये. आपल्या ग्रेव्हीला रंग फार छान आलाय, तरी देखील मस्त आली आहे आणि वांगे देखील शिजल्यासारखे दिसतायत. थोडीशी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली, व्यवस्थित हलवून देऊयात आणि यातील एखाद्या वांग्याचं देठ दाबून बघूयात. तर बघा, देठ अगदी मऊसूद दबलं जातंय. यावरून समजायचे आपली वांग्याची भाजी अगदी परफेक्टरित्या तयार झाली आहे. तुमच्याकडे जर वेळ कमी असेल तर तुम्ही ही भाजी कुकरमध्ये देखील बनवू शकता. त्याकरिता तुम्हाला पाण्याचा थोडासा कमी प्रमाणात वापर करावा लागेल आणि कुकरला फक्त एकच शिट्टी घ्यावी लागेल. आपलं चमचमीत आणि भन्नाट चवीचं खारं वांगं तयार झालंय. लगेचच गरमागरम चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत सर्व करूयात. ग्रेव्ही तर आपली परफेक्ट झालीच आहे, पण त्यासोबत वांगं देखील अति जास्त प्रमाणात शिजलंही गेलेलं नाहीये किंवा कच्चंही राहिलेलं नाहीये. अगदी मस्त असं टेम्पटिंग दिसतंय. सुवासावरूनच लक्षात येतंय हे चवीला देखील अतिशय भन्नाट झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही आजची ही रेसिपी घरी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. मी तर लगेचच खाऊन बघते. तुम्हाला आजची ही पारंपरिक चविष्ट खाऱ्या वांग्याची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया तुमच्याच आवडत्या एखाद्या छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.